मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा मिरची पिकावरती आपण बनवत आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की मिरची पिकामध्ये अशी कोणती टॉप 5 कीटकनाशकं आहेत ती तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही अशी कीटकनाशकं आहेत ज्यांचे आम्ही जवळपास 2 ते 2,500 शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती प्रयोग केलेला आहेत. अतिशय उत्तम कीटकनाशक आहेत आणि 2025 मध्ये तुम्हाला नक्की याचा खूप फायदा होणार आहे. त्यामुळं तुमच्याकडे जर मिरची पीक असेल तर माझं विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. छोटासा व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तरच हा व्हिडिओ तुमच्या इतर मिरची उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर सुरू करूया. आजच्या व्हिडिओमधलं मिरची पिकासाठी खास आपल्याला माहीत असावं असं कीटकनाशक ते म्हणजे simodis. मित्रांनो, खूप चांगलं कीटकनाशक आहे, सिंजेंटा कंपनीचं आहे. आयसोसायक्लोफेरम आपल्याला 9.2% आणि 10% याच्यामध्ये घटक मिळतो. याचा डोस जर पाहिला तर मित्रांनो 240 मिली प्रति एकर म्हणजे 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला प्रति एकर याचा वापर करायचा आहे. काय फायदा होतो? येलो माइट्स, थ्रिप्स, फळ पोखरणारे आळी याच्यावरती जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिरची पिकामध्ये याचे मिळणार आहे. हे झालं आपलं पहिलं कीटकनाशक. माहिती तुम्हाला जर पुन्हा सेव्ह करायची असेल तर ह्याचे स्क्रीनशॉट घेत चला, म्हणजे तुमच्याकडे ही माहिती राहील. याच्यानंतर दुसरं म्हणजे कॉर्टिवा कंपनीचं delegate कीटकनाशक. याच्यामध्ये मित्रांनो कंटेंट जर पाहिला तर स्पिनोटेरम 11.7% SC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला मिळतो. डोस जर पाहिला तर 160 मिली प्रति एकर इतका याचा डोस आहे. आणि फायदे जर पाहिले तर फुलकिडे असतील म्हणजे थ्रिप्स असेल, फळ पोखरणारी आळी असेल किंवा <clears throat> तंबाखूची आळी असेल, याच्यावरती तुम्हाला जबरदस्त रिझल्ट या डेलिगेटमुळे मिळणार आहे. खूप चांगला रिझल्ट आहे. त्याच्यानंतर गोदरेज कंपनीचं ग्रासिया नावाचं एक कीटकनाशक देखील खूप चांगलं आहे. फ्लक्सा मेटामाइड 10% आपल्याला EC फॉर्म्युलेशनमध्ये याच्यामध्ये मिळतं. याचा देखील जो डोस आहे तो 160 मिली प्रति एकर आहे. हे प्रमाण मित्रांनो 150-200 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही वापरू शकता. फायदा जर बघितला तर फुलकिडे म्हणजे थ्रिप्स, फळ पोखरणाऱ्या आळी, तंबाखूची आळी इत्यादीवरती तुम्हाला जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी ग्रासियाचे मिळणार आहे. याच्यानंतर पुढचं कीटकनाशक आहे ते म्हणजे सिंजेंटा कंपनीचं अलिका. याच्यामध्ये आपल्याला थायमेथाझाम 12.6% अधिक लांबडा सायलोथ्रिन 9.5% हा घटक मिळतो. फायदा जर बघितला मित्रांनो, याचा डोस जर बघितला तर तो आहे 80 मिली प्रति एकर इतका डोस आहे. फायदा थ्रिप्स, फळ पोखरणारी आळी आणि बऱ्याच इतर रसशोषक किडीवरती देखील तुम्हाला खूप चांगले रिझल्ट या अलिकाचे तुम्हाला पाहायला मिळतात. याच्यानंतर धानुका कंपनीचं EM1 देखील एक कीटकनाशक आहे. कंटेंट जर पाहिलं तर इमामेक्टिन बेन्झॉइट 5% या ठिकाणी आपल्याला मिळतं. डोस जर पाहिला तर 100 ग्रॅम प्रति एकर इतका याचा डोस आहे.
आणि फायदे जर बघितले तर थ्रिप्स, फळ पोखरणारी आळी, तंबाखूच्या आळी आणि इतर रसशोषक किड्या तसंच इतर आळ्या देखील तुम्हाला मिरची पिकावरती EM1 मुळे कंट्रोल झालेल्या दिसून येतील. तर आपण EM1 बघितलेला आहे, सिंजेंटाचा आलिका आहे, ग्रासिया आहे, delegate आहे आणि त्याच्यानंतर simodis आहे. तर हे 5 कीटकनाशकं मी तुम्हाला सांगितलेले आहेत. 100% डोळे झाकून तुम्ही मिरची पिकावरती वापरा, अदलून बदलून वापरा. दोन्ही कीटकनाशक एकत्र मिसळू नका. प्रत्येक वेळेस फक्त याच्यामध्ये तुम्ही एखादं बुरशीनाशक आणि टॉनिक फक्त मिसळू शकता जर गरज असेल तर, आणि ते देखील लेबल क्लेम पाहून, कारण बऱ्याच <clears throat> औषधाची सुसंगतता असते किंवा नसते हे आपल्याला तपासून पाहणं गरजेचं आहे. तुम्ही इतर कोणतं कीटकनाशक तुमच्या मिरची पिकामध्ये वापरता ते देखील आम्हाला खाली कमेंट्स करून सांगा आणि नक्कीच तुम्ही केलेल्या कमेंट्सचा आमच्या इतर शेतकऱ्यांना फायदा होईल. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.